नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, इडली यांच्यासोबतच थालपीठ हा एक आणखी चविष्ट पोटभरीचा पदार्थ. पोटभरीचा असल्याने नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणात हा उत्तम पर्याय ठरतो. आज आपण भाजणी न बनवता घरातच सहज उपलब्ध असणाऱ्या पिठापासून अगदी भाजणीसारखेच मस्त खमंग खुसखुशीत थालपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी रुपाली तुमचं Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त पालकाचे खमंग खुसखुशीत थालपीठ. सगळ्यात पहिल्यांदा इथं ही पालक पाण्याने स्वच्छ धुवून निवडून अशी घेतली आहे. त्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची, 9-10 लसणाच्या पाकळ्या, हाफ टीस्पून जिरं आणि थोडंसं मीठ एकत्र घेऊन आपण खलबत्त्यामध्ये छान हे ठेचून घेऊयात. तर इथं हा मिरचीचा ठेचा तयार आहे. हा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथं या भांड्यामध्ये आपण एक एक करून पीठ घेऊयात. तर 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ, अर्ध वाटी गव्हाचं पीठ, त्याचसोबत 1 वाटी बेसन पीठ आणि पाऊण वाटी तांदळाचं पीठ इथं मी घेत आहे. हे एकत्र आपण मिक्स करूयात. इथं आपण भाजणी बनवली नाहीये तर घरातलंच पीठ आपण थालपीठासाठी इथं वापरत आहोत. आता हे एकत्र केलेलं पीठ आपण कढईमध्ये गॅसच्या मीडियम फ्लेमवर हलकंसं असं भाजून घेऊयात. तर हाताला हलकंसं गरम लागस तोपर्यंत आपल्याला हे पीठ मस्त असं भाजून घ्यायचं आहे. पीठ असं भाजल्याने थालपीठं मस्त खमंग अशी होतात. भाजलेले पीठ आपण पुन्हा या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून धने पावडर, हाफ टीस्पून हळद आणि 1 टेबलस्पून रेड चिली पावडर. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तर तो चिरलेला कांदा मी यामध्ये घालत आहे. यामध्ये बनवलेला मिरचीचा ठेचा आपण घालूयात. 1 टेबलस्पून पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठही घालूयात. आता पालक मी बारीक चिरून घेतली आहे ती सर्व मी ह्याच्यामध्ये घालत आहे आणि त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी यामध्ये घातली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता हे सर्व पिठामध्ये एकत्र मिक्स करून घेऊयात. एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये घालत आपण पीठ मळून घेऊयात. एकदम असं पाणी यामध्ये ओतायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर भाकरीचं पीठ हाताला जसं मऊ लागतं तसं आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अगदी अलगद हाताने खूप जास्ती जोर न लावत इथं मी हे पीठ मळून घेतलं आहे. या पिठाच्या गोळ्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. तर तुम्ही पाहताय असं कन्सिस्टन्सीचं मऊ इथं हे पीठ मळून घेतलं आहे. ओल्या कापडाने आपण हे पीठ एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवूयात. लगेच थालपीठ बनवायला घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथं मी एक सुती कापड घेतलं आहे. पाण्यामध्ये आपण ते भिजून घ्यायचं आणि त्यानंतर पोळपाटावर ते हातरून असं घ्यायचं. त्यावर पुन्हा थोडंसं पाणी लावून घ्यायचं. रुमाल ओला केल्याने थालपीठाचं पीठ रुमालाला चिकटत नाही. तर इथं पिठाचा गोळा असा गोल आकारामध्ये बनवून घेतला आहे, बरोबर मध्ये ठेवायचा. ओल्या हातानेच बरोबर मध्यभागी थापत कडेपर्यंत थापत न्यायचं. पातळसर आणि गोल आकारामध्ये इथं आपल्याला बोटाने अशा पद्धतीने हे थालपीठ थापून घ्यायचं आहे. त्यावर आपण थोडंसं पांढरं तीळ पेरून घेऊयात आणि पुन्हा हलक्या हाताने थापून घेऊयात. त्यानंतर बोटाने असे थालपीठावर असे होल्स बनवून घ्यायचे.
तर इथं आपण हे थालपीठ मस्त थापून घेतलं आहे. लगेचच आपण तव्यावर ते शेकून घेऊयात. तवा गॅसवर मस्त गरम करून घेतला आहे. रुमालासकटच थालपीठ इथं असं उचलून मी घेतलं आहे आणि तव्यावर मी ते ठेवलं आहे. रुमाल अगदी अलगदपणे काढून घ्यायचा. आता थालपीठाला जे आपण होल्स केले होते त्यामध्ये आपण थोडं थोडं तेल सोडून घेऊयात आणि त्यानंतर आपण आता यावर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे थालपीठ मस्त असं भाजलं जाईल. गॅसच्या मीडियम फ्लेमवर इथं आपल्याला हे थालपीठ दोन्ही साईडनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. यावर परत थोडंसं तेल सोडूयात आणि हे थालपीठ मस्त असं पलटी करून घेऊयात. दुसऱ्या बाजूनी छान असं भाजून घेऊयात. तर बिलकुल गडबड न करत दोन्ही बाजूनी हे थालपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं, बिलकुल कच्चं ठेवायचं नाही. तर घरातलेच 5 प्रकारची पिठं वापरून तसंच यामध्ये पालक घालून बनवलेलं हे पालकाचं थालपीठ खायला तर चविष्ट लागतंच, तसंच शरीरालाही खूप पौष्टिक असं आहे. तर नाश्त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे बिना भाजणीचं हे थालपीठ नक्की बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर आजचे हे बिना भाजणीचे पालकाचे थालपीठ तुम्हाला कसे वाटले हे नक्की कळवा. घरी बनवून पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.